नमस्कार, मैदान चालू आहे महाराज साहेब केसरी. हे मैदान चालू आहे कुरवली बुद्रुक, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान चालू आहे. आणि जे मैदान जे आहे ते एक बैल एक आदत असं मैदान आहे. नक्कीच आत्ता या मैदानामध्ये टोटल 20 गट पळून झालेत आणि नक्कीच या 20 गटामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झाली तर चला मग बघूया. गट क्रमांक 1 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, सदाशिवनगर या नावाने गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली, अतुल नाना मोडनिमकरांचा भारत उर्फ महिब्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला शौर्यजीत श्रीराम पालवे सदाशिवनगर यांचा साहिब्या पळाला. सुंदर अशी गाडी बालाजी ड्रायव्हर नेवरेकरांनी सेमीसाठी पात्र केली. कारण की आज मैदानामध्ये सुंदर अशा गाड्या पळतात, टॉपचे बैल कोण आलेलं नाही आहेत, त्याच्यामुळे बघूया. आत्ता तर आत्ता 20 गट पळाले, नक्की पुढे पुढे समजेल कोण कोणता बैल आलाय. नक्कीच गट क्रमांक 1 मध्ये भारत आणि साहेब ही जोडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 2चा निकाल आहे. 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 4 मधून पळाली दहिवडीकरांची गाडी पळाली. नक्कीच त्याच्यासोबत पळाला जी गाडी पळाली दहिवडीकरांच्या नावावरती माऊली पळाला. माऊली जो आहे तो दादा सरकार यांचा आहे आणि त्याच्यासोबत माऊलीसोबत पळाला जो चेडा नावाचा बैल जो आहे तो अशोक सावंत यांचा आहे. नक्कीच माऊली आणि चेडा ही गट क्रमांक 2 मधून विजय झालेली बैल आहेत. गट क्रमांक 3चा निकाल. 3 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, चिक्क्या वादळ फॅन्स मोठेवाडीकरांचा नंबर आला या गाडीचा. नक्कीच बबन आप्पा चोरमणे यांचा कॅप्टन पळाला आणि त्याच्यासोबत पळाला कॅप्टनसोबत मोठेवाडीकरांचा आदत किंग वादळ. वादळ आणि कॅप्टन सेमीसाठी पात्र झाले. गट क्रमांक 4चा निकाल आहे. सर्जा जो वेगाचा शेवट, सर्जाची कॉपी सेम हुबेहूब तसाच बैल पळाला. नक्कीच करंजी पुलकरांच्या नावाने ही गाडी पळाली. नक्की छोटा बाजानी जो रायफल जो आहे त्या बैलाचं नाव तोच छोटा सर्जाची कॉपी आहे. नक्कीच बघा तुम्ही गट क्रमांक 4चा निकाल, सेम हुबेहूब सर्जा दिसतोय वेगाचा शेवट. गट क्रमांक 5चा निकाल. 5 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 2 मधून रंगा फॅन्स पिसोळी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, पिसोळीकरांचा राणा पळाला आणि त्याच्यासोबत राणासोबत पळाला राजुरीकरांचा नंद्या. नंद्या आणि राणा ही जोडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 6चा निकाल आहे. 6 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, नातेपुतेकरांचा या गाडीचा एक नंबर आला. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी नातेपुतेकरा यांचा सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला विकी निंबाळकर यांचा लक्षा. लक्षा आणि सर्जा ही सुंदर अशी गाडी सेमी 6 मधून विजय झालेली आहे. गट क्रमांक 7चा निकाल. 7 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, गुरसाळेकरांची गाडी पळाली, सचिन चव्हाण गुरसाळेकरांचा शंभू आणि संजा हे घरचाच साज पळताना दिसला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 9चा निकाल, 8चा निकाल. 8 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, आदित्य लक्ष्मण दिघे यांचा मन्याभाई पळाली आणि त्याच्यासोबत पळाला मुडे कर्जतकरांचा रॉकेट पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 9चा निकाल. 9 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तात्यासाहेब कचरेवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, तात्यासाहेब यांचा राम पळाला आणि त्याच्यासोबत पळाला काकासाहेब यांचा भोला पळाला. सुंदर अशी गाडी बालासाहेब बालाजी ड्रायव्हर यांनी गाडी सेमीसाठी पात्र केले. गट क्रमांक 10चा निकाल. 10मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. निलेश जाधव यांचा नाशिककरां या गाडीचा नंबर आला. सोनू बंटी, सोनू आणि बंटी यांचा शंभू पळाला आणि त्याच्या शंभूसोबत पळाला किसना. किसना आणि शंभूची सुंदर अशी गाडी 10मधून सेमीसाठी पात्र. 11चा निकाल आहे. 11मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. रफ्तार पळाला करंजेपूरकरांचा आणि त्याच्यासोबत पळाला कलेढोणकर पठारवाडीकरांचा शंभू. शंभू आणि रफ्तार ही गाडी 11मधून तास क्रमांक 6मधून विजयी झालेला आहे. गट क्रमांक 12चा निकाल. 12मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. भोगावकरांचा छोटा सोन्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला राजासाहेब भोसले यांचा शिव. शिव आणि छोटा सोन्या ही 12मधून विजयी झाले. गट क्रमांक 13चा निकाल. तास क्रमांक 5मधून धावलेली गाडी जी आहे तामखाडा यांचा लक्षा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला दिलीप लिंगरे यांचा पाटील पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 14चा निकाल. 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2मधून स्वरा विजयमध्ये यांच्या गाडीचा नंबर आला. गुरुसाळे अमोलदादा 707 7 77 77 देवाभाई आणि त्याच्यासोबत पळाला स्वरा विजयमध्ये यांचा वजीर. वजीर आणि देवाभाई सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 15चा निकाल. 15मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. शिंगणापूरकरांचा नेवासा या गाडीचा नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सरजा आणि 5Gची गाडी पळाली. गट क्रमांक 16मध्ये आदत किंग बलमा या गाडीचा नंबर आला. दोन्ही जी बैल आहेत ती बलमा बलमा नावाची आहेत. प्राजक्तताई डोंबाळे यांचा बलमा आणि दुसरा जो बलमा आहे तो भरदेवाडी यांचा बलमा आहे. सुंदर अशी गाडी 16मधून सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 17. 17मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. राजपूत सुपेकर या गाडीचा नंबर आला. सासवडकरांचा राजा पळाला आणि नाशिककरांचा लक्षा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली हनू ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक 18चा निकाल आहे. 18मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4मधून घरचा साज पळाला. सारजा आणि शंभूची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 19चा निकाल. 19मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. उमाजी आडके यांचा पल्सर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. आणि 20मध्ये जो निकाल जो आहे तो दोन्ही गाड्यांना समान देण्यात आलेला आहे, कारण की दोन्ही बैलांचे दोन्ही पार्ट एक पाय दोन्ही पाय पुढे होते, त्याच्यामुळे दोन्ही गाड्यांना निकाल समान दिला असं मला वाटतं. पण तू बघूया निकाल काय येतोय. नक्कीच हे होते आजच्या मैदानातील 1 ते 20 निकाल. नक्कीच बघूया, 53 गट टोटल पडणार आहेत मैदानात. बघूया, बकासूर आज मैदानामध्ये आलेला नाहीये. धन्यवाद.